अस्थि विसर्जनासाठी कुटुंबासोबत आलेल्या एका निष्पाप तरुणाचं आयुष्य एका क्षणात संपलं. हसतं खिदळतं जगणं एका निसरड्या पायरीवरून थेट मृत्यूच्या खोल पाण्यात गेलं. हा हृदयद्रावक प्रकार रामटेक शहरात अंबाडा तलावावर बुधवारी घडला. घटना नेमकी कशी घडली याचा तपशील जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे आणि तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. मध्य प्रदेश येथील 18 वर्षीय सुजल लिखित पटले आपल्या आजीच्या अस्थि विसर्जनासाठी कुटुंबासह अंबाडा तलावावर आला होता. त्या दिवशी त्याच्या हस्ते आजीच्या अस्थि पवित्र पाण्यात विसर्जित व्हाव्यात अशी भावनिक तयारी कुटुंबियांनी केली होती. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. घाटाजवळील पायऱ्यांवर काही लोक अंघोळ करत होते. सुजलही त्या पायऱ्यांवर उभा राहिला. मात्र एका क्षणी त्याचा पाय निसरड्या दगडावरून घसरला आणि तो थेट खोल पाण्यात पडला. पाण्यात पडताच त्याने मदतीसाठी जोरजोरात आरडाओरड केली. घंटागळा खात तो जीव वाचवण्यासाठी झगडत होता. पण दुर्दैव असे की तिथे उपस्थित कोणीही त्याच्या मदतीसाठी धावून आलं नाही. काही क्षणातच त्याची आरडाओरड थांबली आणि सुजलचा जीवनप्रवास तलावाच्या खोल पाण्यातच संपला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस घटनास्थळी पोहोचले. एसडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. जवानांनी जलद शोधमोहीम सुरू केली आणि काही वेळातच सुजलचा मृतदेह अंबाडा तलावातून बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. एकीकडे आजीच्या निधनाचा शोक आणि दुसरीकडे सुजलसारख्या तरुणाचा असा अचानक मृत्यू, कुटुंबासाठी हा दुहेरी आघात.